परभणी या ठिकाणी ज्या नामर्दाच्या अवलादींनी भारतीय संविधानाची तोडफोड केली, त्या नामर्दाच्या अवलादीला भीमसैनिकांनी तुडून तुडून झोडलं आणि झोडल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाने या नामर्दाच्या अवलादीच्या संदर्भात भूमिका घेत असताना याच नामर्दाच्या अवलादींसंदर्भात बौद्ध समाजावर अन्याय करण्याचं काम पोलीस प्रशासनाने, परभणी पोलीस प्रशासनाने परभणी येथे करण्यात आलेलं आहे. कोम्बिंग ऑपरेशन करत असताना बौद्ध वस्तीमध्ये जाऊन पोलिसांनी स्वतः, पोलिसांच्या दंड्याने पोलिसांनी स्वतः भूमिका घेऊन बौद्ध वस्तीमधील गाड्या जाळण्याचं काम केलेलं आहे. तेथील जे PI आहे, तो PI जवळपास 5 वर्षापूर्वीपासून बौद्ध समाजावर अन्याय करण्याचं काम करत आहे. तोच PI जे अक्षय भालेराव या नांदेड प्रकरणामधील खुनी आहे, त्या खुनी प्रकरणात सुद्धा तोच PI होता. पूर्णा येथील 14 एप्रिल या ठिकाणी जी घटना घडली होती, 14 एप्रिलला भीम जयंतीच्या मिरवणुकीमध्ये दगडफेक झाली होती, त्यावेळेस सुद्धा हाच PI त्या ठिकाणी कार्यरत होता. त्यानंतर भीमा कोरेगाव या ठिकाणी दंगल 2018मध्ये झाली, त्या ठिकाणी सुद्धा हाच PI त्या ठिकाणी कार्यरत होता. म्हणजे ज्याचाच अर्थ तो PI जिथं जाईल तिथं बौद्ध वस्तीवर अन्याय करण्याचं काम करत आहे. म्हणून मी आज येथील उमरखेड येथील पोलीस प्रशासनाला आवाहन करतोय, जर अशा पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याला आपण जर वाचवण्याचं काम करत असाल तर येणाऱ्या काळामध्ये उमरखेडमध्ये सुद्धा या पोलीस प्रशासनाच्या विरोधात आम्ही प्रचंड बंड करून या रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही आणि रस्त्यावर उतरून या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी धडा शिकवण्याचं काम आम्ही करणार आहे. एवढंच या ठिकाणी आवाहन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.